नमस्कार, आगळी वेगळी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण इथे बघत आहे 4 अंड्यापासून मस्त अशी जबरदस्त रेसिपी. तुम्ही 2 पोळ्या खाण्याऐवजी 3 पोळ्या खासाल अशी भन्नाट चवीची आज आपण इथे आगळ्या वेगळ्या पद्धतीनं अंडा करी करणार आहे. पण तुम्हाला काय करायचं, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, म्हणजे तुम्हाला मग ही आगळ्या वेगळ्या पद्धतीची अंडा करी कशी बनवतात ते समजेल. तर तुम्ही व्हिडिओ कुठे स्किप करू नका, पूर्ण बघा. चला तर मग आपण ही छान अशी भन्नाट चवीची अंडा करी बनवायला सुरुवात करूया. पण त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन हिट करून ऑल सिलेक्ट करा. चला तर मग आपण मस्त अशी ही आगळ्या वेगळ्या पद्धतीची अंडा करी बनवायला सुरुवात करूया. इथं मी 4 अंडे उकडून घेतले आहे आणि त्याला मध्यभागी कटसुद्धा करून घेतले आहे. या प्रकारे आतील भागामध्ये चांगला ते ज्यूसी बनतील, भन्नाट चवीचे लागतील. तर असे मध्यभागी कट करून घ्यायचे सुरीने. आता सगळ्यात आधी इथं मी गॅसवर तवा गरम करण्यासाठी ठेवला आहे आणि आता आपल्याला यावर कांदा घालायचा आहे. हे बघा, मी उभा कांदा चिरून घेतला आणि आता या कांद्यावर आपण थोडं तेल घालून घेऊया, जास्त घालू नका. कांद्याला हलकासा सोनेरी रंगावर भाजून घेऊया. तुम्ही बघू शकता कांद्याला हलकासा सोनेरी रंग आला आहे. आता यामध्येच आपल्याला इथं अर्धा चमचा खसखस आहे हे घालून घ्यायचे. त्याचबरोबर अर्धा इंच इतकं आलं आहे आणि खूप सारा लसूण आहे तो सुद्धा भाजून घ्यायचा. आणि इथं 5 ते 6 हिरव्या मिरच्या आहेत ते सुद्धा छान तेलामध्ये भाजून घ्यायच्या. आणि यामध्येच मी 2 चमचे इतके तीळ घालून घेते. आता आपल्याला गॅस कमी करून हे मिश्रण हलकंसं भाजून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता हे मिश्रण छान मी 2-3 मिनिटासाठी भाजून घेतलं आहे. आता आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता याच तव्यावरती एक टोमॅटो मी भाजून घेते. एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक कट करून घेतला आहे, हा सुद्धा आपल्याला हलकासा भाजून घ्यायचा आहे. इथं मी टोमॅटो हलकासा भाजून घेतला आहे. आता गॅस करूया बंद आणि टोमॅटो काढून घ्यायचा. आता हे मिश्रण हलकंसं थंड झालं की आपल्याला मिक्सरमधून कमीत कमी पाण्याचा वापर करून याचं बारीक वाटण करून घ्यायचं आहे. आता सगळ्यात आधी इथं मी गॅसवर पातेलं ठेवलं आहे. आता यामध्ये आपल्याला 2 चमचे तेल घालून घ्यायचं आहे.
तेल हलकंसं गरम करून घेऊया. बघा, तेल हलकंसं गरम झालं आहे. तर यामध्ये अर्धा चमचा जिरे घालूया. जिरं छान फुलायला लागलं की इथं माझ्याकडे 2 तमालपत्र आहे ते मी घालून घेते आणि त्याचसोबत इथं 4 लवंग आहे त्यासुद्धा मी घालून घेते आणि एखाद्या मिनिटासाठी चांगलं हे परतून घ्यायचं आहे. आता आपण मिक्सरमध्ये जे वाटण केलं होतं ते यामध्ये घालून घेऊया आणि बघा, छान तेल सुटेपर्यंत हे वाटण आपल्याला 4 ते 5 मिनटं परतून घ्यायचं आहे. आता इथं 4 ते 5 मिनटं छान हा मसाला मी परतून घेतला आहे आणि असा मस्त स्मेल येत आहे. तर यामध्ये अर्धा चमचा धनेपूड आहे हे घालून घ्यायची. माझ्याकडे कोथिंबीर नाही म्हणून मी धनेपूड घातली आहे. तुमच्याकडे कोथिंबीर असेल तर तुम्ही घालू शकता. आणि यामध्येच किंचित थोडीशी लाल मिरची पावडर घालते मी, कारण आपण हिरव्या मिरच्या घालल्या त्यामुळे लाल मिरची पावडर बेतानेच घाला. यामध्ये थोडीच घालली मी. आणखी 2 मिनटं हा मसाला परतून घेऊया. आता 2 मिनटं मस्त मसाला परतून घेतला तर यामध्ये मी घालणार आहे एक सिक्रेट मसाला. तर तो सिक्रेट मसाला आहे एव्हरेस्ट सिक्रेट मसाला. अंडा करीची चव डबल ट्रिपल होते. हे बघा, तर इथं मी अर्ध पाकीट घालणार आहे. आणखी 2 मिनटासाठी हा मसाला व्यवस्थित परतून घेऊया. आता मसाला व्यवस्थित मी परतून घेतला आहे. आता यामध्ये थोडं मिक्सरचं भांडं धुवून पाणी घालते. आणखी मी यामध्ये पाणी घालून घेते. इथं मी 1 ग्लासच पाणी घातलं आहे. आता याला आपण एक दणकून उकळी काढून घेऊया आणि तुम्ही बघू शकता इथं मस्त एक उकळी आली आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि एकदा मिक्स करून घ्यायचं. मस्त छान झाली ही ग्रेव्ही. तुम्ही बघू शकता मस्त असा घरभर सुगंध दरवळला. आता यामध्ये आपल्याला अंडे घालून घ्यायचे आहे. इथं अंड्याला मी असं काप देऊन घेतले आहे. तुम्हाला नसेल द्यायचे तर नका देऊ, परंतु काय होते आतपर्यंत ही करी छान मुरते यामध्ये आणि अंडे छान टेस्टी लागतं यामधले. आता यावर झाकण ठेवून 3-4 मिनिटासाठी शिजवून घेऊया. आता इथे आपले 4 मिनिटं झाले आहे. झाकण उघडून बघूया आणि तुम्ही बघू शकता मस्त अशी आपली अंडा करी बनून तयार आहे बघा. आणि याला हलकासा तवंगसुद्धा आला आहे, कारण यामध्ये आपण हिरव्या मिरचीचा वापर केला आहे त्यामुळे लाल तिखट जरा बेतानेच घातला आहे.
म्हणून जास्तीचा तवंग आला नाही, तर काही हरकत नाही. हिरव्या मिरच्याचा या अंडा करीमध्ये फ्लेवर छान उतरतो. तुम्ही पण नक्की एकदा ट्राय करून बघा, छान होती ही भाजी, अफलातून चव लागते याची. आणि यामध्ये आपण एव्हरेस्टचा मसाला घातला आहे, त्यामुळे चव तर विचारूच नका. मस्त अशी भन्नाट चवीची ही अंडा करीची रेसिपी होते. तर मग इथं अंडा करी बनवून तयार आहे आपली आणि तुम्ही बघू शकता मस्त अशी छान दिसत आहे. तर गॅस करूया बंद. तर तुम्हाला ही अंडा करीची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्हाला हा अंडा करीचा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड फॅमिलीसोबत शेअर करा. तसेच आगळी वेगळी रेसिपीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवर हिट करून ऑल सिलेक्ट करा, ज्याने का होईल मी छान छान रेसिपी अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाईल. आज वेळात वेळ काढून तुम्ही ही संपूर्ण रेसिपी बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांच्या मनापासून खूप खूप धन्यवाद. अशीच छान छान रेसिपी बनवून खात जा. भेटूया अशाच एका आगळ्या वेगळ्या रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.